मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा भोप्या गोप्या पडळकर पुन्हा एकदा बरळला. काय? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा भोप्या गोप्या पडळकर पुन्हा एकदा बरळला आणि त्याचीही बौद्धिक दिवाळखोरी ही देवेंद्र फडणवीसचा ब्राह्मणी कावा आहे. काय त्याची जी वक्तव्य केलं त्याची ही बौद्धिक दिवाळखोरी, गोप्या पडळकराची बौद्धिक दिवाळखोरी म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ब्राह्मणी कावा आहे. काल तो एका सभेत बोलला, बरळला तो. खरं तर माणसं तोंडानं बोलतात, पण हा गोपी पडळकर हा तोंडानं हगाय लागला. मीडिया कव्हरेज देते, मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे, सत्ताच्या आहे, त्याच्या सत्तेच्या बळावर, सत्तेच्या संरक्षणाखाली काही लागला. तोंड आहे म्हणून काही महापुरुषांच्या नावाखाली काही स्वतःचं खपवायला लागला, समाजामध्ये तेढ निर्माण करायला लागला, महापुरुषांची बदनामी करायला लागला, महापुरुषांच्या नावाखाली सोयीची भूमिका घ्यायला लागला, सोयीचा अर्थ लावायला लागला. खरं तर याच्यावरती याची दखल घेण्या एवढे तो लायक नाही. परंतु देवेंद्र फडणवीस यांचा ब्राह्मणी कावा, प्रस्थापित मनुवादी मीडिया, RSS, Bhajap आणि हिंदुत्ववाद्यांचा समाचार घेण्याकरता मला हे आज बोलावं लागतंय. काल एका सभेमध्ये तो बोलला का गो महामानवाच्या विचाराच्या एका पुस्तकाचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका पुस्तकाचा संदर्भ देऊन, खरं तर त्या पुस्तकाचं त्याला नावसुद्धा घेता आलं नाही आणि त्याचा संदर्भ देऊन तो बोलला, काल एका सभेत बोलला की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं म्हटलेलं एका पुस्तकात की मी म्हणत नाही, असं तो म्हणतोय की मुस्लिमाला भारत हा युद्धभूमी वाटते, भारत मुस्लिम हा भारताला युद्धभूमी समजतो. मुस्लिम पाकिस्तान सोडून इतर देश त्यांना युद्धभूमी वाटतात, म्हणून मुस्लिमाला भारत हा युद्धभूमी वाटते आणि या देशातील मुस्लिम पाकिस्तानला पाठवा आणि पाकिस्तानातील हिंदू भारतात आणा असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका पुस्तकात म्हटलेलं आहे. आणि ते मी म्हटलेलं नाही, अशा प्रकारचं त्यांनी स्वतः बौद्धिक दिवाळखोरी, बौद्धिक बदमाशी केलेली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वक्तव्याचा, विचाराच्या पुस्तकाचा चुकीचा सोयीचा संदर्भ घेऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एक प्रकारची बदनामी करून मुस्लिम बौद्ध समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा हा षडयंत्र का त्यांच्या वक्तव्यातून हे दिसून आलं. काय गोपीचंद पडळकर म्हणतात की मुस्लिम समाजाला भारत ही युद्धभूमी वाटते, युद्धखोर मुस्लिम आहेत.
अरे गोप्या पडळकर, आरएसएसच्या भडव्या, देवेंद्र फडणवीसच्या चाटुगिरी करणारा दलाल, हिंदुत्ववादाच्या भडव्या गोप्या पडळकर, अरे ब्राह्मणाला भारत हा गुलामाचा देश वाटतो. ब्राह्मण आणि विदेश, ब्राह्मण जसं मुस्लिम विदेशी आहे असं म्हणतो ना, पाकिस्तानात इथल्या मुस्लिमाला पाठवा, तसं ब्राह्मणाला बी खैबर खिंडीत पाठवा ना. ब्राह्मण तर कुठं या देशातील आहेत, तेही विदेशीत आहे, मुस्लिमासारखं तेही विदेशातूनच आलेत ना भारतात. आणि देव धर्म आणि जातीच्या नावाखाली त्यांनी आपलं वर्चस्व प्रस्थापित केले भारतावरती, बहुजन समाजावरती, त्याच्यावरही बोल ना. हा, त्यांना ब्राह्मणाला सुद्धा भारताबाहेर हाकलं पाहिजे, ब्राह्मणाला सुद्धा खैबर खिंडीत जाऊ दे ना, असंही बोल. ब्राह्मणाने भारताला गुलामाचा देश बनवला, ब्राह्मण भारताला गुलामाचा देश म्हणतोय. देव धर्म आणि जातीच्या नावाखाली मनुस्मृती आणि वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था निर्माण करून ब्राह्मणाने या भारतीय समाजाला, बहुजन समाजाला गुलाम केलं. त्याच्यावरही गोपी पडळकर तेही बोल ना. आणि काय म्हणाला तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोयीची भूमिका घेऊन काय विचाराच्या म्हणण्याच्या पुस्तकाचा एक स्वतःचा सोयीचा अर्थ घेऊन तो काय म्हणतोय की या देशातील मुस्लिम हे भारत पाकिस्तानला पाठवा, अशा प्रकारचा विचार बाबासाहेब आंबेडकरांनी एका पुस्तकात म्हटलं होतं, असा तो त्या काल सभेत बोलला. अरे या देशातील, भारतातील जो मुस्लिम समाज आहे, गोप्या पडळकर वाच, अभ्यास करना, तो संदर्भ आहे थॉट्स ऑफ पाकिस्तानचा, मध्ये या ग्रंथाचा संदर्भ आहे. गोप्या जरा थॉट्स ऑफ पाकिस्तान नावाचा ग्रंथाचा अभ्यास कर, नीट वाच. वाचलं का तो थॉट्स ऑफ पाकिस्तान? ज्या पुस्तकाचं तुला नाव सुद्धा घेता आलं नाही, तो थॉट्स ऑफ पाकिस्तान नावाचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फाळणीच्या संदर्भात लिहिलेला तो ग्रंथ आहे. तो अभ्यास कर का देव अभ्यास कर, नीट वाच ना गोप्या. हा का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने दिलेली स्क्रिप्ट वाचतोय, भाषण बोलतो का? वाच. या देशातील, भारतातील जे मुस्लिम समाज आहे, भारतातील आमचा जो मुस्लिम बांधव आहे तो पाकिस्तानचा मुस्लिम नाही, तर या देशातील वैदिक धर्माला कंटाळून, ब्राह्मणी धर्माला कंटाळून आता त्याचं नामांतर झालंय हिंदू धर्म. हिंदू धर्म म्हणजेच ब्राह्मण आणि वैदिक धर्म. आणि या ब्राह्मण धर्माला कंटाळून, वैदिक धर्माला कंटाळून, त्यांच्याच वैदिक धर्माच्या ब्राह्मण धर्माच्या छळाला कंटाळून आमच्याच बहुजन बांधवांनी धर्मांतर केलं. धर्म परिवर्तित झालेले आमचेच ते बांधव आहेत. काय या देशातील जो मुस्लिम समाज आहे तो ब्राह्मणी छळाला, ब्राह्मणी धर्माच्या छळाला कंटाळून धर्म परिवर्तित झालेला, धर्मांतर केलेला आणि धर्म परिवर्तित झालेला तो आमचाच हाडा मासाचा रक्ताचा बहुजन बांधव आहे. गोपी पडळकर, नीट अभ्यास कर. तो काय भारतीय, तो काय पाकिस्तानचा मुस्लिम नाही, तो भारतीय बहुजन बांधव आहे. आणि ज्या वेळेला हिंदू मुस्लिम अशी दंगल घडते, दंगल होते, त्यावेळेला ना हिंदूच्या नावाखाली हिंदूच्या बाजूनं सुद्धा बहुजनच मरतो आणि मुस्लिम समाजाच्या बाजूनं सुद्धा आमचाच बहुजन मारला जातो. त्याच्यात एकही ब्राह्मण मारला जात नाही. हिंदू मुस्लिमाच्या दंगलीमध्ये आजपर्यंत एकही ब्राह्मण मेला नाही. पडळकर, तिथं ओबीसी, धनगर, मराठा, मातंग इत्यादी, चर्मकार इत्यादी, SC, ST, OBC इत्यादी बहुजन समाज हिंदुत्वाच्या नावाखाली मेला, मारला गेला. आणि मुस्लिम समाजाच्या बाजूनं सुद्धा जो मारला जातो, जो मरतो, तो सुद्धा आमचा धर्म परिवर्तित झालेला आमचाच बहुजन बांधवाचा आहे. म्हणजे हिंदू मुस्लिमाच्या दंगलीमध्ये आमचेच बहुजन हाडामासाचे रक्ताचे धम्म बांधव, आमचेच बांधव मारले जातात, एकमेकाला मारतात, हे सत्य आहे. पण हिंदू मुस्लिमाच्या दंगलीमध्ये एक सुद्धा ब्राह्मण आतापर्यंत मेला नाही, हे सुद्धा लक्षात घे. आणि आजपर्यंत, आतापर्यंत देशाचा इतिहास सांगतो, ब्राह्मणापेक्षा मुस्लिमाचं योगदान या देशामध्ये जास्त आहे, लक्षात घे. अरे, ब्राह्मणांचं योगदान काहीच नाही असं जरी म्हटलं तरी चालेल. ब्राह्मणापेक्षा, बामणापेक्षा मुस्लिमाचं योगदान या देशासाठी फार मोठं योगदान आहे. हे सत्य गोपीचंद पडळकर, हे सत्य आहे. ब्राह्मणांनी देव, धर्म आणि जातीच्या नावाखाली ह्या देशाला लुबाडलं, स्वार्थ साधला, वर्चस्व निर्माण केलं, पण मुस्लिम समाजाने या देशासाठी त्याग आणि बलिदान दिल्याचा इतिहास आहे. अरे, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव व्हावा म्हणून इथल्या ब्राह्मणांनी कोटीचंडी यज्ञ केला, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय व्हावा, अफजल खानाची हत्या व्हावी, अफजल खानाचा पराभव व्हावा म्हणून मुस्लिम समाजाने छत्रपती शिवाजी महाराजांना वागणक दिलं. कितीतरी मुस्लिम बांधव छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूने लढले. तोफखान्याचे प्रमुख मुस्लिम समाजाचे होते. म्हणजे रयतेच्या स्वराज्यासाठी आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी मुस्लिम बांधव लढला. देशाच्या जडणघडणीमध्ये देशासाठी प्रबल राष्ट्र, लोकशाही राष्ट्र प्रबळ करण्यासाठी मुस्लिम समाजानं ब्राह्मणापेक्षा जास्त योगदान दिलेलं आहे. हे वास्तव आहे, हे सत्य आहे. आणि आज सुद्धा आता सुद्धा पाकिस्तानमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. जगात सर्व जग वैश्विक प्रणते म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साऱ्या जगात साजरी होत असताना ती पाकिस्तानमध्ये सुद्धा साजरी केली जाते. पाकिस्तानमध्ये सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा गौरव, कर्तृत्वाचा गौरव आणि विचार स्वीकारला जातो. आंबेडकरवाद स्वीकारला जातो पाकिस्तानमध्ये, त्या विचाराला पाठिंबा दिला जातो. बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पाकिस्तानमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात साजरी होते. तेथील विचारवंतांनी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती पुस्तक आणि ग्रंथ लिहिले आहेत. परंतु आज ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर RSS वाल्याला, भाजपवाल्याला आणि हिंदुत्ववाद्यांना चालत नाही. आज सुद्धा आंबेडकर आणि संविधानाबद्दल आज सुद्धा हिंदुत्ववाद्याच्या आणि भाजपच्या आणि RSSच्या RSSच्या बुडाला आज सुद्धा आंबेडकर आणि संविधान म्हटल्यानंतर त्यांच्या बुडाला आग लागती. गोप्या पडळकर, ती आग तुझ्याही बुडाला लावली देवेंद्र फडणवीसना. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती पाकिस्तान होते. पाकिस्तानल्या काही विचारवंतांनी आंबेडकरवाद स्वीकारायला सुरुवात केली, त्यांचं कर्तृत्व मान्य केलं. पण आज सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथला RSS वाला, इथला भाजप आणि इथला हिंदुत्ववादी ब्राह्मण आणि ब्राह्मणवाद मनापासून स्वीकारत नाही आणि कधी स्वीकारणारच नाही, कधीच स्वीकारणार नाही. आंबेडकर आणि संविधान ही त्यांच्या ही खरं दुखणं आहे RSS वाल्यांचं, हिंदुत्ववाद्यांचं हे खरं दुखणं आहे. अहो, राजमाता अहिल्याबाई होळकरावरती राजमाता अहिल्याबाई होळकरांचं राज्य बळकवण्याचा काय मुस्लिमांनी प्रयत्न केला, मुस्लिम राजकर्त्यांनी प्रयत्न केला. तो प्रयत्न अहिल्याबाई होळकरांचं राज्य बळकवण्याचं राघोबा पेशवे नावाच्या ब्राह्मणाने केला. ब्राह्मण आणि राजमाता अहिल्याबाई होळकरांचं राज्य बळकवण्याचा प्रयत्न राघोबा पेशवे नावाच्या ब्राह्मणाने केला. आणि गोपी पडळकर त्या राघोबा पेशवे, आताचा महाराष्ट्राचा राघोबा पेशवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची दलाली करतात, दलाली करून तो बोलतो आहे, यांची सुपारी घेऊन तो बोलतो आहे, राघोबा पेशव्याच्या बाजूने तो बोलतो आहे. अरे आम्ही तर राजमाता अहिल्याबाई होळकरांचे वारसदार आहे खरे, तो राघोबा पेशव्याचा भडवा आहे, दलाल आहे. आणि एक आहे इथल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुस्तकाचा, ग्रंथाचा संदर्भ घेऊन बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जर तुम्हाला एवढे मान्य असेल, एवढे आवडत असतील, तर इथल्या मग RSS वाल्यांनी, इथल्या भाजप आणि हिंदुत्ववाल्यांनी आणि त्यांच्या गोपीचंद पडळकर सारख्या दलाल भडव्याने आता एक हे केलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी 13 ऑक्टोबर काल आज ऑक्टोबर महिना, 13 ऑक्टोबरला मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मी मरणार नाही अशी घोषणा केली होती. हिंदू धर्माला लात मारण्याची, हिंदू धर्माचा त्याग करण्याची घोषणा केली होती 13 ऑक्टोबरला. आणि मग हिंदुत्व, हिंदू राष्ट्र या देशाला, हिंदुत्व या देशाला घातक आहे अशाही प्रकारचं वक्तव्य ना, अशाही प्रकारची भूमिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडली होती. मग हा विचार आणि ती भूमिका स्वीकारणार का? सगळे RSS वाली, सगळे भाजपवाले आणि सगळे हिंदुत्ववाली आणि त्यांचे दलाल असणारे गोपीचंद पडळकर सारखे दलाल हे हिंदुत्वाचा त्याग करणार का? हिंदू धर्माचा त्याग करणार का? हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्म स्वीकारणार का? हिंदू राष्ट्राऐवजी बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करण्याचा RSS वाले आणि भाजपवाले आणि हिंदुत्ववाले आणि त्यांचे दलाल, पडळकरासारखे त्यांचे दलाल प्रयत्न करणार का? तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चुकीचा आणि सोयीचा संदर्भ घेऊन तुम्ही बहुजन समाजाचा बुद्धिभेद करता, दिशाभूल करता, जाती तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करता. आणि काय गोप्या पडळकर महा हे बोलताना असं म्हणला की बघा इथले मुस्लिम तिकडं पाठवा आणि तिकडचे हिंदू इकडं आणा. केवढे बौद्धिक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा माणूस केवढी बुद्धिमत्ता होती, केवढी बुद्धिमत्ता होती, म्हणून एकेरी उल्लेख करतोय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरी उल्लेख करतोय काय भडव्या गोप्या? हा तुझी लायकी आहे? हा माणूस होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा केवढा बुद्धिमान माणूस होता, एकेरी होता, एकेरी उल्लेख करतोय काय भडव्या गोप्या? सहन केले जाणार नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माचा त्याग केला. हिंदुत्व या देशाला घातक अशी विचार मांडले. आणि गोप्या तू तर लाळ गोट्या गोप्या तू तर हिंदुत्वाचा दलाल, हिंदुत्वाचा हमाली करतोय तो. लाळ गोट्या गोप्या तू तर हिंदुत्वाची हमाली करतोय. हिंदू जनजागरण आक्रोश मोर्चा करतो, बोंबलतोय. देवेंद्र फडणवीस सांगेल तसं बोंबलतोय. खरं म्हणजे थॉट्स ऑफ पाकिस्तान या ग्रंथामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे म्हटलेलं आहे त्याचा सोयीचाच अर्थ काढलेला आहे. काय म्हटलेलं आहे त्याच्यात? थॉट्स ऑफ पाकिस्तान या आपल्या ग्रंथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी संकल्पना मांडलेली आहे फाळणीच्या संदर्भामध्ये, जो भूमिका विचार मांडलेला आहे की मुस्लिम बहुत भाग प्रांतामध्ये, की ज्या प्रांतात ज्या भागात मुस्लिमांची संख्या जास्त आहे आणि ज्या प्रांतात ज्या भागामध्ये बिगर मुस्लिमांची संख्या जास्त आहे, या संदर्भात बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मुस्लिम बहुत प्रांतात आणि बिगर मुस्लिम बहुत बहुत प्रांतामध्ये मतदान घ्यावं, स्वतंत्र मतदान घ्यावं आणि ज्या मुस्लिम समाजाला, ज्या त्या ज्या भागातील ज्या बांधवांना फाळणी विभाजन मान्य आहे त्या मुस्लिमांनी पाकिस्तानामध्ये जाऊ शकतात आणि ज्यांना हे मान्य नाही ते मुस्लिम भारतात राहू शकतात. ज्या हिंदूंना ते मान्य ते तेही पाकिस्तान जाऊ शकतात, ज्यांना हे ते राहू शकतात. अशा प्रकारचं मतदान घेऊन त्यांचं स्वातंत्र्य, त्यांची भूमिका तपासा, हे बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं. आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजाचं हिंदू धर्माप्रमाणे, हिंदू धर्म व्यवस्थेप्रमाणे मुस्लिम समाजामध्ये सुद्धा अनिष्ट रूढी, जाती परंपरा आणि बालविवाहासारख्या इत्यादी अनिष्ट परंपरा निर्माण झाल्या. त्या मुस्लिम समाजाच्या प्रबोधनावर सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यामध्ये म्हटलेला आहे आणि त्याचा सोयीचा अर्थ घेतलेला आहे. स्वतंत्र मतदान घ्या आणि त्या मतदानाद्वारे ठरवा त्या त्या भागातील लोकसंख्या, मुस्लिम आणि हिंदू समाजाची लोकसंख्या, बिगर मुस्लिम आणि मुस्लिमांची लोकसंख्या पाहून स्वतंत्र मतदान घ्या, मतदान घेऊन त्यांची भूमिका ठरवा, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ग्रंथात म्हटलेले आहे. आणि हा भाडव्या म्हणतोय, हा लारेचा दलाल आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची चाटुगिरी करणारा हा गोपी पडळकर असं म्हणतोय की बाबासाहेब आंबेडकर त्या पुस्तकात म्हणतात की इकडचे मुस्लिम तिकडं पाठवा आणि तिकडचे हिंदू भारतात आणा. अरे असं कसं चुकीचं बोलून सोयीचं बोलतोस का? सोयीचं बोलतो. बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू आणि हिंदुत्वाला प्रखर विरोध केलेला आहे, हे सुद्धा सांग ना भाडव्या गोप्या, हे सुद्धा सांगायला पाहिजे ना तो सभेमध्ये एकदा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू आणि हिंदुत्वाला प्रखर विरोध करत होते, प्रखर विरोधक होते. थॉट्स त्यांच्या त्या आपल्या त्या भूमिकेमध्ये बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की हिंदू राज म्हणजे हिंदू राष्ट्र जर निर्माण या देशात झालं तर या देशावरती फार मोठी आपत्ती, फार मोठं संकट येईल, असे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. काय म्हणतात? बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाखाली मुस्लिम द्वेष पसरवणारे RSSच्या भडव्यान, RSवाल्यानं, भाजपवाल्यानं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात हिंदू राज म्हणजे हिंदू राष्ट्र जर निर्माण झालं तर या देशावरती फार मोठी आपत्ती निर्माण होईल, या देशावरती फार मोठं संकट निर्माण होईल. हिंदुत्ववादी काही म्हणो, पण हिंदुत्व, हिंदू धर्म आणि हिंदुत्व स्वातंत्र्य, समते, बंधुत्वाला कधीच स्वीकारत नाही. हिंदुत्व लोकशाहीला सुसंगत नाही. म्हणून कोणतं हिंदू राष्ट्र होण्यापासून हिंदू आणि हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्र कोणत्याही परिस्थितीमध्ये होता कामा नये, ते रोखलं पाहिजे, असे बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. मग हा विचारही तुमच्या भाषणातून सांगा ना. हे RSS वाल्यांना विचार, हा बाबासाहेब आंबेडकरांची ही भूमिका स्वीकारणार का हिंदुत्ववादी भाजपवाले आणि RSS वाले स्वीकारणार का? आणि त्यांचे दलाल असणाऱ्या गोपीचंद पडळकर सारखे दलाल भडवे सुद्धा स्वीकारणार का? लाल घोटेपणा करणारे गोपीचंद पडळकर स्वीकारणार का? आणि तेही आक्रोश मारणार, ओरडणार का, सांगणार का? ते बी त्याबद्दल प्रबोधन करणार का? सोयीचीच भूमिका घेऊन आम्हाला येड्यात, बहुजन समाजाला, या महाराष्ट्राला येड्यात काढायला निघालाय.